हा ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा, मागची पुढची बाजू सेम उंची आहे, गळ्याला आकार गोल आहे, नंतर फिटिंग एक सरळ रेषेत आहे, तिरकी गेलेली नाही, काच बटन पट्टीसुद्धा उंची एकसारखी आहे. आणि याच्यामध्ये मी गळ्याला पट्टी लावलेली आहे हात शिलाईची, कारण कापड कमी होतं तर. आणि काच बटन काचची पण आपल्याकडे मशीन नसल्यामुळे मी मशीनवरच काच केलेले आहेत. बटनाचा ब्लाऊज आहे हा. तर गळ्यासाठी सरळ पट्ट्या काढून गोलाकारमध्ये कशी पट्टी वळवायची किंवा मशीनवर आपल्या साध्याच मशीनवर काच कसे करायचे आणि फिटिंगची तिरकी टीप जी येते तुमची ती सरळ रेषेत येण्यासाठी आपली काय चुकी झालेली असते म्हणून तिरकी जाते, हे सगळं आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कटोरी जोडण्याचा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे. तर पुढचा पार्ट मी तयार केलेला आहे तो कटिंगच्या व्हिडिओमध्ये मी ॲड करून तुम्हाला दाखवलेला आहे. आता तिथून पुढची प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पुढचे दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत कटोरी जोडून. आता आपल्याला काच बटन पट्टी तयार करायची आहे. तर गळ्यामधून कापड जे उरलेलं असतं, निघालेलं असतं तेच घेतले मी. आणि या साईडला आपल्याला काचची पट्टी जोडायची आहे. तर काचच्या पट्टीसाठी ब्लाऊज उलटा ठेवून पट्टीचा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि डबल फोल्ड अशी टीप मारून घ्यायची. आता खाली क्रॉस पट्टी आपण पॅक करून घेतलेली असल्यामुळे आपल्याला पट्टीला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून आपल्याला ती पट्टी जोडून घ्यायची आणि नंतर तो फोल्ड बाहेर काढून दापटीप टाकून घ्यायची आणि अख्खीच्या अख्खी पूर्ण ही पट्टी आतमध्ये उलटवून आपल्याला तिन्ही बाजूनी चारी बाजूनी ही स्टिच करून घ्यायची पट्टी. तर ही पट्टी तयार झाली आपली काच पट्टी, जे की आपण बटनसाठी काच लावतो ती. तर मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे काच कसे करायचे ते. आता आपल्याला बटन पट्टी तयार करायची आहे, त्या अगोदर आपलं जे मेन फॅब्रिक असतं ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे जोडून पट्टीला. आणि आता प्रश्न येतो या पट्ट्या किती रुंदीच्या काढल्या, तर बटन पट्टी 3 इंच रुंदीची आहे आणि काच पट्टी आपली 2.5 इंचाची आहे. बटन पट्टी थोडी रुंद घ्यायची काचपट्टीपेक्षा, कारण आपल्याला हा फोल्ड करून मोठी रुंद पट्टी असली तर गॅप पडत नाही. बघा, जो काच बटन पट्टीच्या इथे जो मध्ये गॅप पडतो तसा गॅप पडत नाही, म्हणून बटन पट्टी रुंद काढायची. जर तुमचा हुकांचा ब्लाऊज असेल तर आपली जी लूक लावतो आपण ती पट्टी रुंद काढायची. आणि ही पट्टी अटॅच करताना ब्लाऊजच्या खालून वरती सुलटीकडे फोल्ड करायची असते, जशी मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं. आणि ही पट्टी रुंद केली ना तुम्ही, आता कमीत कमी आपली 0.75 इंच तरी या पट्टीची रुंदी तयार झाली पाहिजे पूर्ण स्टिचिंग झाल्यानंतर.
म्हणजे काय होतं, हुक पट्टीच्या खाली किंवा मग काच पट्टीच्या खाली ही पट्टी रुंद असल्यामुळे बसते व्यवस्थित. आणि हुक आणि लूकसुद्धा, सॉरी बटन आणि हुक हे लावण्याची पद्धत पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे, तरच तुमचा तो मध्ये जो गॅप पडतो तो पडणार नाही. आता अशा पद्धतीने मी काच बटन पट्टीची उंची मोजून घेतली आणि नंतर हे साईडचे पार्ट दोन्ही, मागचा पुढचा पार्ट साईडच्या बाजूला म्हणजे कमरेच्या बाजूला फिटिंगच्या बाजूला सेम उंची आहे का ते चेक करून घेतलं आणि मगच शोल्डर जोडायला घेतली. तुम्ही सुद्धा तसंच करायचं आहे. आणि मग शोल्डरला डबल टीप टाकून टीप पॅक करायचे. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं पण करून घ्यायचं आहे. इथे बघा सेम उंची आली पाहिजे, मुंड्यापर्यंत मुंडा आणि कमरेपर्यंत कंबर मागच्या पुढच्या भागाची. आणि मग जोडायचं आहे शोल्डर. जर कमी जास्त आलं तर तुम्ही थोडासा छाटून बरोबरीनं मुंड्याच्या साईडला छाटून घ्यायचं आहे, कारण आपण इथे खाली कमरेच्या साईडला पॅक केलेलं आहे ब्लाऊज. अशा पद्धतीने आता आपल्याला गळा जोडायचा आहे, तर गळा जोडायच्या अगोदर शोल्डरच्या इथे एकसारखी सरळ रेषेत शोल्डर आली पाहिजे. पुढचा पण गळा आणि पाठीमागचा गळा असा सरळ रेषेत दिसला पाहिजे. जर एक्स्ट्रा असेल तर तो कट करून सरळ रेषेत करून घ्यायचा आहे. आता ह्या पट्ट्या कटिंग करताना मी तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलं असेल, सरळच पट्ट्या कटिंग केल्यात अस्तरच्या या. जसं की आपण पायपिंग करण्यासाठी तिरकस क्रॉसमध्ये कट करतो, तर या पट्ट्या मी सरळ उभ्या कापडामध्येच काढलेल्या आहेत, कारण मला कापड मेन फॅब्रिकचं पुरलं नाही, त्यामुळे मी पायपिंग करणार नाही आहे या ब्लाऊजला, हात शिलाई करणार आहे. तर सरळ उभ्या रेषेत कट करून जसं आपण पायपिंगच्या पट्ट्या जोडतो तसाच या पण तिरकस जोडायच्या आहेत. तिरकस का जोडायच्या तर नंतर ते ताणून उसवल्या जाऊ नये म्हणून तिरकस टीप असेल तर ती उसवली जात नाही, तर शक्यतो तिरकसच जोडायच्या, जसे गोटाला आपण जोडतो तसं. आणि मग एक्स्ट्रा जे मार्जिन उरलेलं आहे ते कट करून टाकायचं आहे आणि कडेने कोपरेसुद्धा पट्टीचे निघतात ते कट करायचे, म्हणजे फिनिशिंगमध्ये पट्टी तयार होते आपली. त्यानंतर आपल्याला पूर्ण पट्टीला साईडनी फोल्ड करून घ्यायचे आणि टीप मारून घ्यायचे. मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच तुम्हाला. तर या पद्धतीने आपली पट्टी तयार झाली. आता इथे बघा पाव इंचाचा फोल्ड केलेला आहे मी कडेला एका साईडला आणि टीप मारून घ्यायचे पूर्ण पट्टीला, कारण आपल्याला हातशिलाईची पट्टी तयार करायची आहे. जेवढी बारीक पट्टी होईल तेवढी आपली चांगली दिसते हातशिलाई ब्लाऊजवर. त्यामुळे मी पाव इंचापेक्षा थोडी जास्तच घेतलेली आहे फोल्ड करून पट्टी. आता इथे खरी कसरत आहे, काय आहे बघा. तर बघा दुसऱ्या बाजूला स्टिच म्हणजे टीप मारताना मी बोट पाठीमागं थटवून ठेवलेला आहे, अगदी दाबाबरोबर घट्ट लावले, बोटाने दाबून धरली आहे पट्टी, कारण पुढे जाऊ देत नाही आहे. अशाने काय होणार आहे, आपली पट्टी ना अशी क्रॉस पट्टी जशी वळते, जसं आपण पायपिंगच्या पट्टी काढून गोलाकारमध्ये वळली जाते, त्याच पद्धतीने ही पद्धत वापरली ना, जी मी आता बोटाने घट्ट पकडली आहे पट्टी, अशी घट्ट पकडून टीप मारली तर ती पूर्ण पट्टी आपली जसा गळा आहे तशी ती वळते, गळा उचलत नाही. त्यामुळे हातशिलाई केली तरी गळा असा उचलत नाही, व्यवस्थित आकारामध्ये गळा बसतो, गळ्याला ही पट्टी बसते. त्यासाठी ही तुम्हाला टीप आहे सर्वात महत्त्वाची. या पद्धतीने पट्टी तयार करून बघा पूर्ण गोलाकारमध्ये पट्टी वळतीये बघा, जसं की वाटतंय क्रॉस पट्टी काढली, म्हणजे क्रॉस कटिंग पट्ट्या करून आपण जे पायपिंगला घेतो तशा पद्धतीने पट्टी तयार झालेली आहे. आता आपण हिला जोडायची आहे ब्लाऊजवर. तर इथे पुढं अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून फोल्ड करायचं आहे खालच्या साईडला, आणि जशी नेहमी आपण गळा जोडतो त्याच पद्धतीने ही पट्टी जोडायची आहे. अजिबात पट्टीला खेचायचं नाही आता, कारण आपण तिला आखसून घेतलेलं आहे बोटांनी दाबून बघा मगाशी. तर याचसाठी आकार करून घेतलाय आपण. तर मग आता खेचायची नाही अजिबात बिलकुल. जसा गळा आलेला आहे तसा वळवत वळवत पूर्ण पट्टीला टीप मारून घ्यायचे. अगदी फिनिशिंगमध्ये गळा बसतो या पद्धतीने. तर कमेंटमध्ये नक्की मला तुम्ही सांगा की तुम्ही गळापट्टी कशी जोडता जर हात शिलाई करायची असेल तर, आणि या पद्धतीने जोडत असाल तर त्यांनीसुद्धा कमेंट करा की अशीच जोडतो आम्ही, किंवा वेगळी पद्धत असेल तर ती पण मला कमेंट करून सांगा की तुमची पद्धत कशी आहे गळापट्टी जोडण्याची. कारण आता बरेचसे व्हिडिओ आपले पायपिंगवर झालेले आहेत, हातशिलाईच्या गळ्यावर एकही व्हिडिओ नव्हता. म्हटलं चला हे सुद्धा शेअर करूया आपल्या फॅमिलीसोबत, म्हणून मी तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर या पद्धतीने गळा जोडून झालेला आहे. शेवटला सुद्धा अर्धा इंच फोल्ड आपण आतमध्ये घातलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, जे टीपच्या बाहेर एक्स्ट्रा मार्जिन दिसते, कापड दिसते किंवा दोरे दिसत आहेत बाहेर आलेले, ते सगळे कट करून फिनिशिंग करून घ्यायचे पूर्ण गळ्याला, कारण आपल्याला इथे एक दाब टीप द्यायची आहे. त्या अगोदर जिथे जिथे गोल आकार आलेला आहे तिथे तिथे थोडा कात्रीने कट मारायचा आहे. तर हा कट मारताना काळजी घ्या, आपली टीप कट झाली नाही पाहिजे. जेवढं पण आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन दिसतंय टीपच्या बाहेर तेवढं काढून टाकायचं आहे कट करून.
आणि मग नंतर आपल्याला पूर्ण ही पट्टी या साईडला ढकलून एक दाबटीप टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अजून पण थोडं दिसतंय कापड, ते कट करून घेते मी. तर या पद्धतीने दाबटीप टाकून घ्यायचे, पूर्ण पट्टी बाहेर ढकलून पट्टीच्या वरून आपल्याला दाबटीप टाकायचे. ब्लाऊजवर टीप जाऊ द्यायची नाही, कारण सुलट्या साईडने टीप दिसली नाही पाहिजे, म्हणजे छान फिनिशिंगला ब्लाऊज दिसतो. आता ज्यावेळी ही फोल्ड करतो आपण पट्टी तेव्हा आतलं जे मार्जिन आहे खालचं ते पट्टीच्या बाहेर दिसलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने एक्स्ट्राचं मार्जिन कट करून टाकायचं आहे की जेणेकरून ही पट्टी आपण जेव्हा पलटी मारणार आहोत तेव्हा अजिबात मार्जिन बाहेर दिसता कामा नये. तर यानंतर आपल्याला हा पूर्ण पट्टी अशी पलटी मारायची आहे आणि मोठी टीप टाकून घ्यायची. जशी की 5ची आहे, माझ्या मशीनला 5ची टीप म्हणजे सर्वात मोठी आहे. तुमची मशीन वेगळी असेल तर वेगळा आकडा असेल. तर मी 5ची टीप टाकून पूर्ण गळ्याला घेणार आहे, कारण ब्लाऊज पूर्ण तयार झाल्यानंतर मग मी बटन लावते वेळी इथे हात शिलाई करणार आहे. मग हात शिलाई करून झाल्यावर आपल्याला सोपं जातं, मशीनची टीप जर मोठी असेल तेव्हा उसवायला, मग उसवताना त्रास होत नाही. त्यासाठी मोठी टीप टाकून आपण ही बघा गळा तयार झालाय पूर्ण, कसा अगदी व्यवस्थित गळा झालेला आहे. आता इथे हात शिलाई झाल्यानंतर मी प्रेस करून घेणार आहे, मग एकदम व्यवस्थित चपटामध्ये गळ्याचा आकार पण बसणार आहे, कुठेही आकार बिघडत नाही गळ्याला किंवा काही नाही. आता त्याच्या पुढचा व्हिडिओ दाखवणार आहे की फिटिंग करते वेळी आपली टीप तिरकी जाते, त्या अगोदर आपण काय काळजी घेतली पाहिजे, बाही बरोबर जोडली गेली पाहिजे, हे सगळं माहिती असायला पाहिजे, तरच तुमचं मग फिटिंग व्यवस्थित होणार आहे. फक्त फिटिंग दाखवून तुमची फिटिंग सरळ येणार नाही, म्हणून म्हटलं बाही जोडण्यापासून आपण दाखवूयात आपल्या व्ह्युअर्सला. तर बाही जोडण्याची पद्धत कशी आहे बघा, शोल्डरवर बरोबर बाहीचा मध्य ठेवून घेतलाय आणि मग सुरुवात केलेली आहे मी मापून घेऊन. अगदी तंतोतंत आपली बाही बसलेली आहे, कुठेही जास्त झाली नाही, पुढेही नाही किंवा मागेही नाही. अशा पद्धतीने शोल्डरला मुंड्याला मुंडा मॅच झाला पाहिजे बाहीचा सुद्धा. त्यासाठी बाहीची कटिंग बघणं सुद्धा तुम्हाला गरजेचं आहे किंवा ब्लाऊजची कटिंग बघणं सुद्धा तुम्हाला गरजेचं आहे. या ब्लाऊजची कटिंग मी टाकलेली आहे या अगोदर आपल्या चॅनेलवर, तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, म्हणजे हे पुढचं स्टिचिंगचं पण तुम्हाला समजेल कसं केलं किंवा कशी काय एकसारखी आली. आता या पद्धतीने डबल टीप मारून झालेली आहे आणि एक्स्ट्रा टीप आणि मी एक कडेने मारलेली आहे की ब्लाऊजचे दोरे बाहेर निघू नयेत म्हणून.
तर या पद्धतीने बघा आपल्याला फायनली एक सुलटी टीप मारून घ्यायचे. तर ती टीप मारते वेळी जोडते वेळी बघा मी पाठीमागच्या भागाचा मध्य काढून घेतला आहे आणि तिथून मी पुढचा भाग लावलेला आहे आणि जो एक्स्ट्रा बाहेर राहतोय तो बाहेरच सोडलाय, कारण तो वेस्ट कपडा आहे. ते कापडच तुम्ही पूर्ण ब्लाऊजमध्ये घेता म्हणून तर तुमची ब्लाऊजची टीप ही तिरकी जाते फिटिंगची. आता मगाशी जर तुम्ही बघितलं नसेल तर मुद्दाम मी तुम्हाला पुढचा पार्ट पण दाखवते, म्हणजे दुसरी बाही पण दाखवते किंवा या साईडची पण फिटिंगचं अगोदरचं काय काळजी घ्यायची ते दाखवते. तर नीट लक्ष देऊन बघा. आता नेहमीसारखे आपण बाही जोडून घेतलेली आहे. एक्स्ट्राची ही तिसरी टीप मी कडेने अगदी टाकत आहे. आता इथून बरोबर शोल्डरपासून मध्यावर बाहीची फोल्ड करून सुलट्या बाजूने कडेने टीप मारायची आहे. इथे बघा मुंड्यातली जी मार्जिन आहे ते वर ढकलायचे. आणि आता इथं बघा लक्ष द्या, जो ब्लाऊजचा मध्य आहे पाठीमागच्या भागाचा तिथे बरोबर मी टोक लावलेला आहे पुढच्या भागाचा, तिथून पुढे जे पण बसल जेवढं तेवढंच पाठीच्या भागापर्यंतच टीप मारायची आहे. आता पुढचा भाग एक्स्ट्रा झालेला आहे आपण, कारण क्रॉसपट्टी ही 2.5 इंच एक्स्ट्रा घेत असतो, त्यामुळे ते एक्स्ट्राच होतं कापड. तर ते हे जोडते वेळीच तुम्ही ते कट करून टाकायला पाहिजे जेवढं पण एक्स्ट्रा आहे, जसं की मी आत्ता कट करून टाकते, तरच तुमची टीप ही सरळ रेषेत येणार आहे. तुम्ही तसंच ठेवता ते आणि बरोबर काटोकाट दोन्ही साईडचे भाग घेऊन जोडता, त्यामुळे मग पुढचा भाग हा मोठा होतो आणि पाठीमागचा भाग कमी होतो, म्हणून खरं तर तुमची टीप ही तिरकी जाते किंवा मग टीप मारते वेळी फिटिंगची शेवटची चुनी पडली जाते. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला टीप मारून झाल्यानंतर मग ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि एक दाब टीप म्हणून अर्ध्या इंचावर कडेने टीप मारून घ्यायचे. दोन्ही साईडला तशीच टीप मारून घ्यायचे. बघा इथे मुंड्याजवळ पण टीप समोरासमोर आलेली आहे, जी बाही जोडलेली आहे आपण मुंड्यातली, अशी तुमची सुद्धा येणार आहे या पद्धतीने ब्लाऊज जर शिवला तर. आणि फिटिंग करते वेळी किंवा स्टिच करते वेळी बघा एकही चुनी बारीकसुद्धा चुनी पडत नाहीये, मागच्या भागालाही पडत नाही किंवा पुढच्या भागालाही पडत नाहीये. तर या पद्धतीने आपल्याला ही स्टिचिंग करायची आहे. आणि नंतर आपल्याला जे कमरेचा चौथा भाग, दंडघेरचा अर्धा, हे सगळं माप जे तुमचं जे काय असेल ते त्या ब्लाऊजवर टाकायचं आहे. आता इथे दंडघेर 5 आलेला आहे तर 5वर मी खून करून घेणार आहे. हे बघा 5वर आहे, तर दंडघेर 5 आहे तर 5वर खून केली. आता खाली कंबर पण मोजायची आहे तर ती पण मोजून घेऊया. कंबर आहे 29 इंच, तर 29च्या पुढे आपल्याला जेवढं पण राहील अशा पद्धतीने टेप लावून घ्यायचं आहे आणि 29वर खून करायचे. तुमची इथं माप दुसरं असेल, जेवढं पण आता जे पुढं ब्लाऊज राहिलं आहे तिथून पुढे टेप लावून बघायचं आहे. तर माझा 4.5 इंच राहिलेला आहे, त्याचा चौथा भाग येतो 1.25 इंच. तर असा डबल फोल्ड करून 1.25 वर खून करून घेतलेली आहे मी कमरेवर. आणि तिथून आपल्याला फिटिंगची टीप सुरू करायची आणि मुंड्याच्या इथे सुद्धा काखेमध्ये आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर छाती इथे आहे 8.5, तर 8.5 वर मी खून करून घेणार आहे. थोडासा एक रेग लूज ठेवलेली आहे मी, घट्ट व्हायला नको काखेमध्ये म्हणून. आणि मग त्या तिन्ही रेगा मिळून आपल्याला ही फिटिंगची एक टीप तयार करायची आहे. अगदी सरळ आणि तंतोतंत ही फिटिंग बसणार आहे. एक्स्ट्रा आपल्याला 2-3 टिपा त्या टीपच्या बाहेर मारून द्यायच्या आहेत कस्टमरला. अशा पद्धतीने एका साईडची फिटिंग झालेली आहे. सेम हीच प्रोसेस आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा वापरायची आहे, हीच पद्धत. अगदी बरोबर तुमची फिटिंग होणार आहे ब्लाऊजची. तर हा व्हिडिओ तुम्ही इथंपर्यंत बघितला, शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत. याच पद्धतीने या साईडला सुद्धा मी खुणा करून घेऊन टीप मारून घेतलेली आहे फिटिंगची आणि त्याच्या पुढे 2-3 टिपा मी मारणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर चॅनेलला आपल्या नवीन भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून घ्या, विसरू नका सबस्क्राईब करायला. आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला रोजच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जातील माझ्या व्हिडिओचे. आणि तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुमचा व्हिडिओ तुम्हाला वेळ भेटेल तसा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. खूप छान आणि मस्त हा ब्लाऊज झालेला आहे, परफेक्ट. आणि आता आपल्याला करायचं आहेत काजे मशीनवरचे. तर याच मशीनवर मी काजे करणार आहे. आपल्याकडे काजेची मशीन नाही किंवा जेवढे पण घरी शिवतात ब्लाऊज त्यांच्याकडे नसते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायद्याचा होईल की काज कसे करायचे मशीनवर बघा. आता मी आपली मशीनची टीप सर्वात छोटी टीप केलेली आहे, जी की 0 पण असतो किंवा 1 असतो किंवा एकदम आकडा काहीतरी वेगळा असेल तुमचा, अशा पद्धतीने ते सेटिंग करून मी सर्वात छोटी टीप करून घेतलेली आहे मशीनची. आणि जिगजॅगमध्ये मागे पुढे मशीनचा आपल्याला ब्लाऊज मागे पुढे करून ही टीप जिगजॅगमध्ये टाकायची आहे आडवी.
आता ब्लाऊजला काजे आडवे असतात बघा आणि शर्टांना उभे असतात, तर आपल्याला ब्लाऊजला आडवे काजे फिरवायचे आहेत. खूप छान आणि ब्लाऊज फाटला तरी काज फाटला जात नाही. आता मी जवळजवळ 25 वर्ष झाले मी याच पद्धतीने काजे करते, अजिबात काजे फाटत नाहीत किंवा टिकतात चांगले आणि एकदम बारीक टीप असल्यामुळे दोरासुद्धा उसवत नाही हा आपला. तर कसे वाटले हे काजे तुम्हाला? तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा. एका कमेंटमध्ये मला सांगितलं होतं, ताई काजे खूप छान केले पण मॅचिंग दोरा असल्यामुळे दिसत नाही आहेत, तर काळ्या कपड्यावर पांढरा दोरा घेऊन काच करून दाखवा. तर नक्की ताई वेळ भेटला की सेम तसे करून दाखवते मी काजे. तुर्तास हा व्हिडिओ आपला बघा ब्लाऊज खूप छान आणि सुंदर पद्धतीने तयार झालेला आहे. आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट पण करून सांगा की स्टिचिंग कशी वाटली तुम्हाला, किंवा माझी जी बोलण्याची पद्धत आहे किंवा तुम्हाला मी सांगत असते ते तुम्हाला आवडतं का, समजतं का, हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पण तुम्ही कुठून बघताय हे पण मला कमेंट करून सांगा. चला तर भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, काळजी घ्या. Bye bye.